अरे पाणी नाही वड्याला, ढेक पाणी, पाणी ढेक. सध्या तरी वडे सगळे पॅक झालेले आहेत. ही बघा, इथे पिंटू पवार आहे, तिथं सुनील जगदाळे आहेत. गाडी वडण्याचा प्रयत्न चालू आहे कासऱ्यानं. ही पलीकडे उभारले तरी आबकोळी आहेत. अतिशय असं पाणी भरपूर आलेलं आहे. बापसाहेब आपले किटली घेऊन तंग आहेत. ही गोटू माहिती आहे. हे सुनील जगदाळे. पाणी भरपूर आल्यामुळे जरा गाडी पलीकडे जाण्याचं अतिशय कठीण रस्ता चालू आहे. सर्कस चालू झालेले आहे. ही बघा पिंटू पवार, हे करड्या लाडीचे जग भले. हे पिंटू पवार गेलेले आहेत. हे पिंटू पवार आणि अतिशयने पलीकडे थांबले, ते कमांडो थांबलेले आहेत. रिस्क्यू काम चाललेलं आहे. पलीकडे महेश कोळी कमांडो आणि ते आपला छोटू.